नमस्कार मित्रांनो, स्टडी मॅथमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज आपण मराठीचं लेक्चर घेणार आहोत, कारण की मराठीच्या लेक्चरमध्ये प्रयोग आहे, समास आहे, अलंकार आहे, वृत्त आहे आणि शब्दांच्या जाती जे आहे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय, हे सर्वच्या सर्व शब्दांच्या जातीसुद्धा इम्पॉर्टंट आहे, फंक्शनल ग्रामरसुद्धा इम्पॉर्टंट आहे, कम्प्रिहेन्शन स्किलमध्ये उतारा विचारला जाते आणि कविता विचारली जाते. म्हणजे हे सगळं जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्हाला पंचवीसपैकी पंचवीस मार्क्स मिळवण्यासाठी हा क्लास गरजेचा आहे. आपण शिकणार आहोत ते म्हणजेच अलंकार आणि अलंकाराचे पन्नास सलग प्रश्न घेऊ. तुमचा आन्सर माझ्यापर्यंत पोहोचलं की समजून चालायचं की तुम्ही बरोबर ट्रॅकवर आहात. पहिला प्रश्न बघूया. टी टी दोन हजार पंचवीससाठी स्पेशली अलंकार तुमच्यासाठी घेऊन आलेला ट्राय करतोय आणि त्याचा पहिला क्वेश्चन तुमच्या पुढे आहे. अलंकार श्रीकृष्ण नवरा मी नवरी, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर शिश श्रीकृष्ण नवरा मी नवरी, श्रीकृष्ण कोण आहे? माझा नवरा आणि मी त्याची नवरी आहे, वधू आहे. परंतु शिशुपाल नवरा मी नवरी या दोहोंमध्ये काय आहे तर डिफरन्स आहे. म्हणजेच एकच शब्द दोन अर्थाने जर वापरला गेला असेल तर कोणता अलंकार होतो ते तुम्ही कमेंट्स करून मला सांगायचं आहे. What is the answer of this question? सगळ्यांनीच आन्सर द्यायचं आहे मित्रांनो. येस येस सुरेश सर, आपण फटाफट फटाफट आन्सर सगळेचे सगळे कलेक्ट करू आणि पुढे पुढे जाऊया. What is the answer of this question? Please give me the right answer of this question. चला फास्ट, सुपरफास्ट आन्सर द्यायचा आहे. ओके, तर तुमचा आन्सर आहे मित्रांनो अनुप्रास अलंकार, परंतु अनुप्रास अलंकार याच्यामध्ये येत नाही. सो आणखी थोडा विचार करा. एकच शब्द जर दोन अर्थाने वापरला गेला असेल, एक शब्द एक शब्द जर दोन अर्थाने वापरला असेल, दोन अर्थाने वापरला असेल वापरला असेल असेल तर तर येतो कोणता? तर श्लेष अलंकार. Third option is the right answer of this question. फटाफट फटाफट आपल्याला सगळेच आन्सर द्यायचा आहे. सेकंड क्वेश्चन आहे, पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखायचा आहे. हंसा विलोकुनी सुधाकर अष्टमीचा, म्या मानिला निटिल तिचा तिचाच साचा, शंकिद्वयी धरुणी कुंकुम किरवाणी, लावावया तिलक लांबविला सोपानी. मित्रांनो तुम्हाला माहित आहे नल दमयंती संवाद, नळराजा आणि दमयंती या दोघांचा संवाद तर जगत प्रसिद्ध आहे. मग त्याच्यामध्ये त्यांची जी प्रेम कहाणी आहे त्याच्यातले जे संवाद आहे त्यातला हा एक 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 संवाद आहे. आता नर नलराजा काय म्हणतो की हंसा विलोकनी सुधाकर अष्टमीचा, म्हणजे सुधाकर म्हणजेच काय चंद्र, चंद्राचा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. म्या मानीला निटील देस तिचाच साचा, म्हणजेच दमयंती नळराजा, नलराजाच्या पुढे दमयंती असते आणि दमयंतीच्या मागे चंद्र असतो. त्या चंद्राला म्हणजे त्या द दमयंतीच्या चेहऱ्यालाच चंद्र समजल्या जाते नलराजाकडून. मग काय होते की हातामध्ये कुंकू म्हणजे कुंकू घेते आणि तिला लावायला जाते तर तो चंद्राला लागतो, अशा सारखी ही कहाणी आहे. सो या ठिकाणी भ्रम झाला आहे का की या ठिकाणी ससंदेह झालेला आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी सेकंड आणि फोर्थ ऑप्शन कोणीच देणार नाही, कारण की या ठिकाणी नलराजाला भ्रम झाला होता की तो चंद्रच म्हणजेच दमयंतीचा चेहरा आहे म्हणून, चंद्र म्हणजे दमयंतीचा चेहरा आहे म्हणून, म्हणून या ठिकाणी एका येणार आहे भ्रांतिमान अलंकार येणार आहे. What is the answer of this question? दिसत नाही सर, दिख नाही रहा, दिख नाही रहा. <clears throat> काय दिसत नाही? टेक्स्टचा कलर चेंज करा, दिसत नाही. येस, टेक्स्टचा कलर चेंज करा, दिसत नाही. आता काही पॉसिबल नाही आहे ते चेंज करणं, थोडंसं तुम्ही पद्धतशीर लक्षात घ्या. ओके, थोडंसं असं असं करून ठेवा, थोडा त्याला कमी करूया, झूम झूम आउट करू, झूम आउट नाही. Yes yes, wait a minute, आपल्याला त्याच्यावर उपाय आहे एक. झाला का बघा? येस, आता असं काळसर दिसणार, म्हणजे माझा चेहरा काळा दिसेल आणि हे मात्र तुम्हाला क्लिअर दिसेल. ठीक आहे, चालेल तरी पण. ओके, आपण बरंचसं त्याच्यामध्ये क्लिअरिटी केली आता. ठीक आहे, चला चालेल. तो काळ्याच्या दृष्टिकोनातून होता. क्वेश्चन डार्क करा, लाईट कमी करा सर. ओके, आता ते लाईट कमी केल्यानंतर इकडे सगळं गडबड होऊन जाते. हां ठीक आहे, इकडे काळा काळं झालं आहे सगळं. येस, चला काही नाही, आता पुढे जाऊया. या ठिकाणी भ्रांतिमान अलंकार असं झालेलं आहे, भ्रांतिमान अलंकार झालेला आहे. आता या ठिकाणी थर्ड हे घेऊया आपण. अरे यार, असं झालेलं आहे, जाऊ दे, आता आपण हे करूया. हे बघा इथे आहे पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा आणि हा तिसरा प्रश्न आहे. कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. उपमा अलंकार, श्लेष अलंकार, यमक अलंकार की दृष्टांत अलंकार? What is the answer of this question? लगेच आन्सर तुम्हाला द्यायचा आहे. येस, लगेच आन्सर तुम्हाला द्यायचा आहे. फटाफट फटाफट आन्सर द्या. कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. आणि झाला आणि केला असा या ठिकाणी काय आलेला आहे त्याच्यावरून तुम्ही त्याचा अलंकार लगेच सांगायचा. फटाफट फक्त घ्या. येस, ओके, चालते, फास्ट घ्या. Yes, fast, super fast answer द्यायचं सर्वांनीच. कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. झाला केला या ठिकाणी राईम्स आहे. राईम्स म्हणजे मराठीमध्ये काय होते ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुमचा आन्सर या ठिकाणी तयार आहे. यमक अलंकार आहे, राईट आन्सर आहे. आता पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. हा अलंकार आहे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. आता या ठिकाणी अमृत आणि नाम, अमृत आणि देवाचे नाव म्हणजे नाम, आता या नावाला नामाला अमृताची तुलना म्हणजे अमृताची उपमा दिलेली आहे. ज्या ज्याची तुलना केली जाते ते असते उपमेय आणि ज्याच्याशी तुलना केली जाते ते असते उपमान. उपमान या ठिकाणी अमृत उपमान आहे. उपमेयापेक्षा उपमान, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. कशाहून? अमृताहुनी गोड. हुनी हा शब्द असेल तर कोणता अलंकार येतो हे तुम्हाला माहीत पाहिजे. आणि याच्या आतमध्ये जर जात असाल तर उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. उपमेय उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. हे उपमान झालं. याच्यापेक्षा जर हे श्रेष्ठ असेल, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असेल तर त्याला कोणता अलंकार असं म्हटलं जाते? ऑप्शन आहे तुमच्यापुढे चार. उत्प्रेक्षा, व्यतिरेक, अपनहुती की रूपक अलंकार. What is the answer? हुनी हा शब्द आल्यानंतर तुम्ही काय लिहिणार आहात? हुनी हा शब्द आल्यानंतर तुम्ही काय लिहिणार लिहिणार आहात? अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. हुनी जर असेल तर मित्रांनो केव्हाही काय करायचं? व्यतिरेक अलंकार द्यायचं. काय द्यायचं? व्यतिरेक अलंकार. ओके. हुनी हा शब्द जर आला तर काय आन्सर देणार तुम्ही? व्यतिरेक अलंकार देणार. व्यतिरेक. फटाफट फटाफट घ्या, कारण की आपल्याला ते थोडीशी हे बघितली रे पी डी एफच काहीतरी वेगळीच आली या ठिकाणी. हां, मरणात खरोखर जग जगते. आता बघा इथं मरण आणि जग या ठिकाणी विदाऊट ऑप्शनचं तुम्ही आन्सर द्या. मरणात खरोखर जग जगते सांगा without option. Amrapali ma'am, Suresh sir, Deep Jyoti, Karishma, Pratiksha, Suresh, Deep, Govind, Suresh. Okay, सगळ्यांनीच आन्सर द्यायचा आहे. What is the answer of this question? मरणात खरोखर जग जगते. What is the answer? मरणात खरोखर जग जगते. काय आन्सर येते ते तुम्ही एकदा कमेंट्स करून सांगा. मरणात खरोखर जग जगते. What is the answer? विरोधाभास अलंकार. बरोबर आन्सर आलेला आहे तुमचं सर्वांचं. विरोधाभास अलंकार. कोणता अलंकार येतो? तर विरोधाभास अलंकार येतो. So second option is the right answer of this question. बरोबर, विरोधाभास अलंकार आहे. नेक्स्ट बघा, जरी आंधळी मी तुला पाहते. जरी आंधळी मी तुला पाहते, खाली सहा नंबरवर आहे. जरी आंधळी मी तुला पाहते. What is the answer? कोणता अलंकार आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. जरी आंधळी मी तुला पाहते.
जरी आंधळी मी तुला पाहते, लगेच आन्सर द्या तुम्ही. तर या ठिकाणी विरोधाभास अर्थांतरन्यास पर्यायुक्त की यापैकी नाही? What is the answer? जरी आंधळी मी तुला पाहते या ठिकाणी सुद्धा काय तर विरोधाभास अलंकार आहे, सर्वांनीच आन्सर दिलेला आहे. त्यानंतर सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी, सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी, इथं मी घेतो सावळाचं रंग तुझा तुझा पावसाळी नभापरी, सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी. आता नभ म्हणजेच ढग आणि रंग म्हणजे वर्ण, या दोघांची तुलना करण्यात आलेली आहे. सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी म्हणजे कशासारखा, त्या ढगासारखा. म्हणून हे काय झालं तर उपमान झालं आणि रंग काय झाला तर उपमेय झालं. मग या ठिकाणी सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी या ठिकाणी आन्सर द्या. उपमा, उत्प्रेक्षा, रूपक की दृष्टांत. खूप सोपा असा प्रश्न आहे कारण की त्या ठिकाणी उपमा देण्यात आलेली आहे. बरोबर आहे आन्सर उपमा. नववा प्रश्न, गणपतवा गणपतवाणी विडी पिताना चावायचं नुसतीच काडी, मनाचा न मनाचंच की ह्याच जागेवर बांधीन माडी. मिचकावणी मग उजवा डोळा आणि उडवणी डावी भिवई, भिरकावणी मग तशीच द्यायचा लखेर बेचव जैसी गवई. पाठच करून टाकायचं. गणपतवाणी विडी पिता गणपतवाणी विडी पिताना चावायचं नुसतीच काडी, म्हणायचा न मनाचंच की ह्याच जागेवर बांधीन माडी. मिचकावणी बघ मिचकावणी बघ मग उजवा डोळा, उडवणी डावी भिवई, भिरकावणी ती तशीच द्यायचा, म्हणजे दातामध्ये त्याच्यावर एक का काळी राहते छोटीशी, भिरकावणी मग तशीच द्यायचा लकेर बेचव जैसी गवई. मित्रांनो या ठिकाणी गणपतवाणी जे कॅरेक्टर आहे, अंतू बर्वाचं कॅरेक्टर आहे खऱ्या अर्थानं, तर ते कॅरेक्टर या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे की त्याचा स्वभाव या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे का, हे तुम्ही या ठिकाणी सांगायचं आहे. तर ॲन्सर आहे स्वभावोक्ती. एखाद्या व्यक्तीचं विशेष असं वर्णन जर केलं असेल तर त्या ठिकाणी स्वभावोक्ती अलंकार होत असतो. सो ॲन्सर येते स्वभावोक्ती. आमच्या गावातील पाटील हे कर्णासारखे दानशूर आहे. आमच्या गावातील पाटील, आमच्या गावातील पाटील हे कर्णासारखे दानशूर आहेत, दानशूर आहेत. आता प्रत्येकाच्या गावचे पाटील काही दानशूर नाही राहत, परंतु आमच्या गावचे पाटील मात्र कर्णासारखे दानशूर आहे. कोणासारखे? कर्णासारखे. म्हणजेच पाटील आणि कर्ण उपमा आहे, उत्प्रेक्षा, दृष्टांत आहे की रूपक आहे? खूप सोपा असा प्रश्न आहे, कारण की सारखा सारखी सारखे जर असेल तर त्या ठिकाणी कोणता अलंकार होत असतो, तर ते तुम्ही डायरेक्टली आन्सर मारलेला आहे उपमा अलंकार. फर्स्ट ऑप्शन राईट येते. सारे जग ही जग हे एक रंगभूमीच आहे. सारे जग हे एक रंगभूमीच आहे आहे सांगा. सारे जग हे एक रंगभूमीच आहे. सारे जग हे एक रंगभूमीच आहे. जग आणि रंगभूमी याच्यामध्ये काय आन्सर येतं ते तुम्ही लगेच सांगायचं आहे. सारे जग हे एक रंगभूमीच आहे, is equal to equality आहे. इक्वॅलिटी, इक्वॅलिटी, इक्वॅलिटी असेल तर बरोबर, बरोबर असेल तर मग तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर द्यायचा आहे, चुकू द्यायचं नाही. फास्ट. सारखा सारखे सारखे जर शब्द असेल तर रूपक अलंकार असतो. So third option is the right answer of this question. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आ भा ळा गत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत, गत हा शब्द आहे, त्याच्यावरून तुम्हाला हे आन्सर द्यायचं आहे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. गत अतिशयोक्ती येणार आहे का, अनुप्रास येणार आहे का, दृष्टांत येणार आहे का? नाही. म्हणजेच तुम्ही एलिमिनेशन मेथड जर वापरली तर त्या ठिकाणी फोर्थ नंबरचं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसून येतं. ठीक आहे, चला. न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, न हे वदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ. न हे न हे निगेटिव्हिटी जर असेल तर कोणता अलंकार असतो? निगेटिव्हिटी जर असेल तर कोणता अलंकार असतो? उपमा, श्लेष, भ्रांतिमान की अपनुती? What is the answer? Negativity असेल तर कोणता अलंकार असतो? What is the answer? Fast answer द्या. तर त्या ठिकाणी बरोबर आन्सर दिलेला आहे तुम्ही. न हे न हे असेल तर अपनुती अलंकार असतो. Then या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. अन्य नसे उपमान. या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. आन्सर द्या. Yes, what is the answer? Fast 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 answer द्यायचा आहे. या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. फास्ट.
येस, म्हणजेच या दानासी या दाना म्हणजेच आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी, हे त्याला लागू पडतं. म्हणून या ठिकाणी अनन्वय अलंकार येत असतो. या दानाशी या दानाहून अन्य नशी उपमान, म्हणजेच उपमेय हेच श्रेष्ठ आहे, अनन्वय अलंकार. सर्वास सर्व देशी मिथ्या ही तव स्तुती महिपाला, हे पाठच करायचं. न परस्त्रिया दिले त्वा वक्ष न वा पृष्ठ तव विपक्षाला. व्याजस्तुती व्याजोक्ती अर्थांतरन्यास की चेतक गुणोक्ती. चेतन गुणोक्ती तर येणारच नाही, कारण की चेतन गुणोक्ती हे निसर्गाशी रिलेटेड असते. निसर्गामध्ये जर मानवाचे गुण जर एकवडलेले असेल तर चेतन गुणोक्ती असते. या ठिकाणी खोटी स्तुती करण्यात आलेली आहे, खोटी स्तुती करण्यात आलेली आहे, म्हणून तुम्ही त्याचा आन्सर काय द्याल हे तुम्ही फक्त तुम्ही सांगा. तर याचा आन्सर येते व्याजस्तुती. कुस्करू नका हे सुमने, जरी वास नसे तिळे यास तरी तुम्हास अर्पिले सुमने. सुमने आणि सुमने मध्ये असे दोन शब्द आले होते. सुमने, सुमने म्हणजे फुले आणि सु म्हणजे चांगले, चांगले मने, चांगले मने, असे दोन अर्थ एका शब्दामध्ये जर असेल तर पहिलाच प्रश्न बघितला त्याचं जे आन्सर आलेलं आहे तेच आन्सर या ठिकाणी टाकायचं. Yes, what is the answer? Fast fast answer द्यायचा आहे. जरी वास नसे तिळे असं तरी तुम्हास अर्पिले सुमने. समंग श्लेष, अभंग श्लेष, यमक की अनुप्रास. What is the answer? चलो काय आन्सर येते ते सांगा. सगळ्यांचे आन्सर बरोबर आहे त्या ठिकाणी, कारण की तो आहे श्लेष अलंकार आणि त्याच्यातला हा सबंग श्लेष अलंकार येत असतो. फर्स्ट ऑप्शन राईट येते. काव्यात नाटके रम्य, नाटकात शकुंतला. काव्यात नाटके रम्य, नाटकात शकुंतला. काव्यात नाटके रम्य, नाटकात शकुंतला, त्यामध्ये चौथा अंक, त्यातील चार श्लोक ते. म्हणजे या ठिकाणी पहिले काव्य नाटक सांगितलेलं आहे, नाटकामध्ये शकुंतलाचं कॅरेक्टर सांगितलं, मग चौथा अंक सांगितलं आणि चौथ्या अंकामधले चार श्लोक सांगितले. म्हणजे या ठिकाणी उतरती कडा आहे, त्याला उतरती जर कडा असेल तर त्या ठिकाणी कोणता अलंकार होत असतो? येस, कोणता अलंकार होत असतो?
बरोबर आहे तुमचं आलं सगळ्यांचं? सो या ठिकाणी आन्सर येते सार अलंकार, सार. Then अलंकार आहे मित्राच्या उदयानं कोणाला आनंद होत नाही. मित्राच्या उदयानं कोणाला आनंद होत नाही. येस, मित्राच्या उदयानं कोणाला आनंद होत नाही. What is the answer? Tushar sir, Priya ma'am, Sure Surekha ma'am, Amrapali ma'am, Priya Priya ma'am, Pratiksha आहे, मेघराज आहे, अश्विनी पण आहे. वेगवेगळेच मुद्दे येतात त्यात. ठीक आहे. मित्राच्या उदयानं कोणाला आनंद होत नाही. मित्र, मित्र या ठिकाणी दोन अर्थानं वापरण्यात आलेला आहे. एक आहे सखा सोबता, सखा सोबती आणि एक आहे सूर्य. सखा किंवा सोबती आणि सूर्य असे दोन अर्थानं त्या ठिकाणी मित्र हा शब्द वापरलेला असल्या कारणाने दोन अर्थ जर असेल तर श्लेष अलंकार असतो. काय असतो? श्लेष अलंकार. अठरावा प्रश्न, पेटिवले पाषाण पटावरावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाचे संतांची वाणी. प प प प प प प आणि ग ग ग ग ग ग प प प प प आणि then काय आहे तर ग ग ग ग ग ग ग ग ग आणि ग. म्हणजेच एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन जर नाद निर्माण झालेला असेल तर त्या ठिकाणी कोणता अलंकार असतो? खूप सोपं आहे. कोणता अलंकार असतो ते खूप सोपं आहे, मला सांगा. अनुप्रास अलंकार असतो. कोणता अलंकार असतो? अनुप्रास अलंकार असतो. Second option is the right answer of this question. Next question, second last question घेऊया आपण, वीसच प्रश्न घेऊ. चंद्र काय असे किंवा पद्म या संशयांतरी, वाणी मधुर ऐकून कळले मुकती असे. ससंदेह, अनन्वय, अपनुती की अर्थांतरन्यास. तर या ठिकाणी आन्सर येते ससंदेह, संशय, संदेह. अत्युच्चपदी थोरे बिघडतो हा बोल आहे खरा. म्हणजे एखादा व्यक्ती गरीब राहतो परंतु एकाएकी तो श्रीमंत बनतो, त्यावेळेस त्याचा रुबाब जरा चेंज होतो, त्याचं बोलणं चेंज होते, त्याची भाषा चेंज होते. तो त्याला असं वाटतं की आपल्यापासून गरीब लोकांपासून आपण दूर गेलं पाहिजे, परंतु तो हळूहळू दुरावत जातो आणि शेवटाच काही कोणी त्याच्या कामात पडत नाही. म्हणून असं म्हटण्यात आलेलं आहे अत्युच्चपदी थोडे बिघडतो हा बोल आहे खरा. म्हणजे वरच्या स्थानावर गेल्यानंतर काही लोक बदलतात, मी नाही, तुम्ही नाही, पण इतर लोक. मग अशा वेळेस हे काय तर सर्वसामान्य विधान आहे, याला अर्थांतरन्यासमध्ये टाकायचं की दृष्टांतमध्ये टाकायचं हे तुम्ही फक्त सांगा.
या ठिकाणी मात्र मित्रांनो काय लिहायचं आहे, अर्थांतरन्यास तुमचा आन्सर आहे. कोणता माणूस चंद्रमा भुवरीचा की नभीचा, कोणता माणूस चंद्रमा भुवरीचा की नभीचा, चंद्र कोणता वदन कोणते, शशांक मुख की मुख शशांक ते, निवडतील निवडत जाणते मानी परी सुखद संभ्रमा, मानी परी मन सुखद संभ्रमा, मानू चंद्रमा कोणता. चंद्र आणि वदन याच्यामध्ये कन्फ्युजन झालेलं आहे. मग अशा वेळेस भ्रम झाला की ससंदेह झाला, तर या ठिकाणी ससंदेह झालेला आहे. बोध खलास रुचे अहिमुखी दुग्ध होय गरल. बोध खलास न रुचे इथे लिहून देतो, अहिमुखी दुग्ध होय गरल. बघा, बोध खलास न रुचे अहिमुखी दुग्ध होय गरल म्हणजेच एखाद्या दुष्ट व्यक्तीला तुम्ही किती काही चांगले बोल पाजले तरी त्याची दुष्टता काही कमी होऊ शकत नाही. दुसरं आहे अहिमुखी दुग्ध होय गरल. अहि अहि म्हणजे साप, सापाच्या तोंडामध्ये दूध जरी टाकलं तरी ते विषच होते. म्हणून हा दृ दृष्टांत आहे का ससंदेह आहे, भ्रांतिमान आहे की अर्थांतरन्यास आहे हे सांगायचं आहे. आणि खाली आहे श्वानपुच्छ नलिकेत टाकले होईना सरळ, कुत्र्याची शेपटी वाकडी ते वाकडीच. मग हा दृष्टांत आहे की अर्थांतरन्यास आहे. एक आणि चार पैकीच आन्सर द्या. तर तुमचं सगळ्यांचा आन्सर बरोबर आलेला आहे, ते येतं अर्थांतरन्यास. काय येतं? अर्थांतरन्यास. रजत नील ताम्र नील स्थिरपल जलपल सलिल हिरव्या तटी नावाचा कृष्ण मेळ खेळे. स्थिरपल जलपल सलिल ल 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 जर असेल तर त्या ठिकाणी कोणता अलंकार होतो? तर अनुप्रास अलंकार होतो. अनुप्रास. गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिलगन निघाले. The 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 आणि ळ ळ म्हणून ॲन्सर तुमचा आला लगेच तयार आहे, ते म्हणजेच काय तर अनुप्रास. चोवीसवा प्रश्न आणि there is a last question. सुसंगती सदागडो सुरचन वाक्य कानी पडो, कलंक मातीचा झडो विषय सर्वता नावडो. घडो पडो झडो नावडो या काव्यपंक्तीत कोणता अलंकार आलेला आहे, कोणता अलंकार आलेला असेल ते तुम्ही या ठिकाणी सांगा.
ठीक आहे. आता श्लेष अलंकार आहे का? नाही. शब्दश्लेष असणार का? नाही. अनुप्रास आहे की अलं अर्थांत अलंकार आहे ते फक्त सांगा तुम्ही. ऑप्शन देऊ का? पुष्पयमक, शब्द श्लेष, रूपक की दृष्टांत? चारपैकी एक ऑप्शन द्या. काय आन्सर येते? सुसंगती सदागडो सृचना वाक्य कानी पडो विषय सर्वित नावडो. आता सगळ्याच्या ठिकाणी पुष्पयमक आहे का, शब्दश्लेष आहे, रूपक काय की दृष्टांत आहे? सगळ्यांनी एकच आन्सर दिलेला आहे, पुष्पयमक आहे. दाम यमक आणि पुष्पयमक असे दोन प्रकार पडत असतात. सो आपण फर्स्टला राईट केलेला आहे. एवढेच प्रश्न आपण घेऊ पंचवीस, आणि त्याच्यानंतर बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट लेक्चरला घेऊया, कारण की आपली सुपर थर्टी घ्यायची आहे. लाईट गेलेली होती म्हणून सुपर थर्टी राहून गेली. सुपर थर्टीला सगळेजण या. काय म्हटलं मी? सुपर थर्टीला या.